आत्ताच मुरघासाचं कुट्टी टाकली शेळ्यांना, सॉरी शेळ्यांना म्हणतोय मी, आपल्या वासरांना, आणि आता बसलोय आरामशीर. तर नमस्कार मित्रांनो, मी omraj Randhe आपणा सर्वांचं निम्या रात्री स्वागत करीत आहे. बघूयात आता कोण कोण येतंय लाईव्ह ब्रँड न्यू मध्ये. अविनाश भाऊ म्हणतात झोपा. अरे भाऊ झोपून काय करणार तवा. शिंदे साहेब नमस्कार, काय करता? धन्यवाद लाईक केल्याबद्दल. अरे बाप, एवढ्या निम्या रात्री सगळेच्या सगळे जागी रे भाऊ. मी म्हणजे काम चालू होतं जरा, सगळं काम आवरलं, आता झोपायच्या तयारीत नव्हतो अजून, पण म्हटलं येऊन जाऊ लाईव्हला. अरे दहा लोक बघताय ना, तर दहाच्या दहांनी लाईक करून घ्या एका झटक्यात. बघूयात दहा लाईक होतात का. Good night, good night, good night सर्वांना गुड नाईट. तर कोणाचा काही प्रश्न आहे का नक्की सांगा. आज किती विकल्या? आज एक पण नाही दिली, कारण असं आहे की मागितल्या तीन शेळ्या मागितल्या एका जणानं. बघूयात उद्या काय होतं ते. उद्या उद्या विकल्या जातील एखाद्या वेळेस, कारण उद्या रविवार आहे ना, तर उद्या बरेच जण येणार आहेत. बघू मग. वेदांत भाऊ एक नंबर आहे मी. काय तवा, थोडीशी तब्येत झटकली आहे कारण कामं खूप चालू आहेत. बाकी एक नंबर आहे मी, काय विषय. सहा लाख तर झाले, बारा जण बघताय. दहा होय होण्यासाठी काही अडचण नाही आहे, होऊन जाईल. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करून घ्या. हमारे साथ श्री रघुनाथ तो किस बात की चिंता. रेबल स्टार, रेबल स्टारला एक खुशखबरी. हे बघा रेबल स्टार, तुमचं चॅनल आलेलं आहे आमच्या याच्यावर.
रेबल स्टार फार्म मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे, तुम्ही बघू शकता आपल्या शेळ्या आणि आपण चार दिवस झालं ह्याच रानात.
रेबल स्टारचे व्हिडिओ यायला लागले भाऊ, कारण कंटिन्यू व्हिडिओ तर बघतोच आहे मी. सबस्क्राईब, मला वाटलं सबस्क्राईब केलं मी. त्याच्यानंतर हे बघा रेबल, तुमचा हा एक व्हिडिओ बघितला मी, हा एक बघितलो, हा एक बघितलो, दोन तीन व्हिडिओ बघितले. तर हे बघा दुधाचे डाग पडले, आत्ता दूधच काढत होतो. आणि हे बघा इकडे दूध, बऱ्याच लोकांना भरोसा बसत नव्हता. हे बघा अकरा लिटरची कॅन एकदम भरून ठेवलेली आहे व्यवस्थित. जय बालाजी. वाडा आणू का घाटावर? काय भाऊ कशा आहात? येऊ द्या येऊ द्या. अनुभव कसा आहे व्यापारी भाऊ? बढिया आहे. उपर नीचे चालूच असतं थोडंफार. अजून तरी ओकेच आहे सगळं काही, नो प्रॉब्लेम आहे. नंतर बघूयात काय होतं काय नाही ते. लाईट बंद झालं रे भाऊ. शेळ्या धक्का लावतो. व्यापारी भाऊचा अनुभव एक नंबर. व्यापारी भाऊ व्यापारी व्यापारी भाऊ व्यापारी झाला आता. बाकी एवढ्या निम्या रात्री तीस पस्तीस लोक बघताय, त्यांचं मनापासून धन्यवाद. अरे मोबाईल किधर गईल बाडू, मोबाईल गायब हुई गवा. हट साला, खिशात उत्तर नव्हता घातला. मोबाईल हरवला भाऊ, सापडला भाऊ. बाकी काय चाललं मग तुम्हा सर्वांची?
मस्त मस्त दोन नैन. हाय ब्रो, मैं महाराष्ट्र से हूँ, छत्रपती संभाजीनगर. पूनम बडे, झोप रे भाई, झोपायचंच आहे आता थोड्याच वेळात, थोड्याच वेळात झोपायचं आहे. संगमनेर तालुक्यामध्ये आहे. चार पाच महिन्याचे बोकड मिळेल काय? मिळेल मिळेल. हम्म, हम्म, हम्म. मला तरी ते. आतिश नागरे नमस्कार. केरलावाले, यस, केरलावालेच आहे ते. दुसरी काडी कधी येणार? पूनम बढे, पूनम बढे कुठून बोलता सांगा बरं मला. एक पूनमचा फोन आलता का पूजाचा फोन आलता का? नो आज देखता भाई मैं मी तर नंबर काय नावानं सेव्ह केला काय माहीत नाही. पूनम, आपण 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 धरमपुरीच्या का? हेलो पूनम, क्या आप धरमपुरी से बिलोंग करते हैं? काफ टॅब जंतनाशक मोठ्या शेळ्यांना चालते का? मी बघितलं नाही भाऊ कधी आणि कधी केलं बी नाही, तर सांगता येत नाही, बघावं लागेल. त्याच्यामध्ये कंटेंट काय आहे ते महत्त्वाचं आहे. लय खरी माहिती सांगता असे ट्रेनिंगवाले सांगत नाही. अरे वही तो बात है. क्या आप जानते हो भूमिहार कौन होते हैं? अमृत आनंद कृष्णत भोसले. आँख है भरी. मैं केरला से, दूसरा कोई है. अरे बाप, मधल्या बाजूनं काहीतरी आहे, हात लावला की डोळ्याला पाणी येते, पण भारी वाटतं. गजब के न सस्ते नशे बोलते इसको, सस्ते नशे, दुसरं काय नाही. हा लय मोकार ते. वळाना फुटतो काय की. असू द्या. सूरज भाऊ नमस्कार. निम्या रात्री आप मराठी बात करते हो क्या? हो. नीरज पातळे, अरे नमस्कार साहेब. तू बिटल शेळीवर काम का नाही करत? कारण काठेवाडी is the best. Kathiawadi सारखी जात नाही शेळ्यांमध्ये. ज्यानं पाळली तो म्हणणारच नाही का मला बिटल पाळायची. पण त्याच्यामध्ये बी डबल हड्डी, सिंगल हड्डी, पुन्हा शेळी चांगली निघली पाहिजे, अनुभव पाहिजे, तिला चारा सूट झाला पाहिजे, वातावरण सूट झालं पाहिजे. नाही तर व्यापाऱ्यांना फसवलं का बास कार्यक्रमाचे. मग फसवणार काय, गाभण म्हणून खाट्या शेळ्या देणार त्यांना, धड दूध नाही धड गाभण नाही, अशा नको. गावरान शेळी का काठेवाडी शेळी या मुली या मुलीला फरक कोणता? तर स्वप्नील भाऊ, याच्यावर एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. दहा लाईकवर आपला लाईव्ह थांबले आहे, तर तुम्ही डबल टॅप करून लाईक बी करून घ्या. आप खूब सूरत है यार, क्या बात कर रहे हैं, माशाल्लाह. शुक्रिया अदा करना चाहूँगा मैं आपका. झोप आली नाही का? झोप आली, सगळंच आलं मामाश्री. सध्या तर वासरांना पीठ वगैरे मळून कुट्टी टाकून दिली आणि बसलो होतो, तर म्हणलं चला आता थोडंसं लाईव्ह येऊ. आलो मग लाईव्ह. काय करतात आवा हे काय निम्या रात्री एवढे तीस पस्तीस लोक बघताय, वीस बघताय, कधी तीस बघताय. तर हार्दिक हार्दिक धन्यवाद आपले सुद्धा. सौरभ शिबजूल नमस्कार. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. केरला से कौन सा गांव? और काफिर मुल्क हिंदू, मैंने सुना है कि इंडिया में खाने को रोटी नहीं मिलती. रहीम खान. अरे बाप रे, क्या बोलूं मैं इसको. शायद आज दावत अच्छी मिल गई. कोई बात नहीं, कोई बात नहीं भाईजान.
हमारे यहाँ खाने को रोटी मिलती या नहीं मिलती वो तो नहीं मालूम, लेकिन हम जितना हमारे इधर गली के कुत्तों की खिलाते हैं ना, उतने में पाकिस्तान दो तीन बार खा लेगा दिन में. तो ये बात हमेशा याद रखना मेरे पड़ोसी. उद्या शेळ्या चरायला नाहीत का? आज निवांत चाललंय. तसं काही नाही आहे. बळजबरी सकाळी नाही जरी म्हणलं तरी सहाला घरचे उठून देणार आहे. आपला रात्री किती वाजू द्या, रात्री झोपायला पाच बी वाजले, सकाळी सहाला उठ नाही उठ नाही भाऊ. कभी नहीं आया भाई केरला, कभी आऊंगा तो जरूर बताऊंगा आपको. वा वा वा, चालले दारे धरायला गंगाला. वा, मजे मजे. किती पैसे कमावता मामाश्री. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. नमस्कार बबन भाऊ. हे बघा, बत्तीसा शेळीबद्दल सांगा कशी आहे. सांगतो की. अब्दुल भाई म्हणत्या नमस्ते भाई, मुझे त्रिशूळ. बत्तीसा पावडर एक नंबर, काय विषय नाही. शेळीचं सगळं मागचं पुढचं काय तिला प्रॉब्लेम असतील सगळे क्लिअर होऊन जातात. एक नंबर पावडर आहे, काय विषय नाही. हिमालया का बत्तीसा पावडर. शेळ्या विक्री नियोजन मस्त आहे. बरं आहे नसल्यापेक्षा. लय दिवस नाही आला आहे दादा. हो, आपले हार्दिक हार्दिक आणि हार्दिक धन्यवाद. बाकी काय चाललं मग? बाकी चाललं काय मग? आत्ताच हे बघा, तुम्हाला आजच्या कमेंट दाखवतो मी, काही काही मजेदार कमेंट असतील तर. शेळीपालन सुरुवात करते वेळी खरं आहे हे. बर, साठ रुपये लिटर दूध आहे भाऊ. बाळू कोकरे म्हणत्या गे ग्रेट. औरंगाबाद औरंगाबाद औरंगाबाद. अरे खूप छान माहिती अक्का, एक नंबर नियोजन, मस्त शेळ्या आहे भाऊ. माझं एवढी नशीब कुठे येईल, नशीब येईल लक्ष्मीताई, नशीब येईल. वृषाली म्हणतात राम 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 भाऊ. सोमनाथ म्हणत्या लहान पाठी मिळेल का? मिळेल मिळेल. लांब कानाची काठेवाडी पाठ मिळेल काय? भेटन. अशा हिशोबाने आम्हाला द्या दूधवाल्या. भेटल, देऊ की, काही विषय नाही. रंधे भैया नमस्कार. अगदी बरोबर बोलतात, काठेवाडी शेळी लवकर सेट होते. धन्यवाद. दहा बारा महिने पाठी कितीला मिलेगे? बारा लेना है. गोट फार्म है क्या किराए पे? हे बघा, कांबळे vlogs चण्याच्या कोठारावर सेट होतील काय? व्हायला पाहिजे. हे बघा, कांबळे vlogs फक्त चण्याच्या कोठारावर सेट व्हायला चायला लोक बी काय म्हैस समजात्या का बकरी समज. नकुल राठोड म्हणत्या बहुत हँडसम हो गए यार आप, क्या बात कर रहे हो. कोच्ची कोत्यम त्रिशूळ. याचा अर्थ काय होतो गुरु? तुम्ही कसे आहात असं होतं का? नमस्कार. बत्तीसा ब्रीड शेळीची माहिती विचारत आहेत. अरे वा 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 वा, याला म्हणत्या कार्यक्रम. कितीला सारखे शिंगवाली बाकरी किती दूध देते सांगा. बत्तीसा शेळी मला नाही माहिती भाऊ. लोरी ड्रायव्हर बत्तीसा गोट कोणती गोट ही बत्तीसा, मला ते तर पाहू द्या आधी. अरे ही का, ही तर आपल्या राजस्थानमधली ब्रीड आहे. मी म्हणलं कोणची ब्रीड आणली बदलून आता. हे बा, ते बघितले बघितले लक्षात आलं ते. अरे इथं बी दिले, राजस्थान की छुपी और कामयाब ब्रीड बत्तीसा. वा वा, यस.
हे बघा, हे बत्तीसा म्हणत होतो मी. असू द्या. ह्या बत्तीसाबद्दल ना मला आपल्या जोडीदारानं सांगितलं होतं एका. लय नाही, कोटा नाही मिलती भाई हमारे पास. एकूण माहीत आहे आम्हाला पण. बाकी कोणाच्या नजरेत जर एखादी चांगली मुलगी असेल तर क्या बोलू मैं अभी? नहीं, मतलब बोलू क्या मैं अभी? तुम्हाला इंस्टाग्राम दाखवू का माझं? नाही, नको, दाखवतोच. एक चीज मांगी होने दोषी दवाई दे. omraj Randhe नावाची I D आहे, जाऊन फॉलो करून घ्या. ओके. ले बोल चलिए कान्हा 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 योगी डेअरी फार्म. एक चीज मांगी होने दोषी दवाई. आणि अजून एक आहे. दयानंद शिंदे म्हणते झोप आता. यस यस, माझी इंस्टाग्राम I D आहे रंधे भैय्या नावाने. हे बघा रंधे भैय्या. आणि अजून एक आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, स्क्रीनशॉट घेऊन टाका. या सगळ्या आयडिया चालू आहे, कोणतीवर बी जा, फॉलो करून घ्या. चंदा ग बाई चंदा, कुठं गेली माझी चंदा? मनोहर भाऊ म्हणत्या शेळ्या उधारीवर देऊ नका. नक्कीच बॉस, नेक्स्ट टाइमपासून नाही देणार. हे जरा मला बरे वाटले म्हणून दिल्या, पण भारी वाटलं मला बी घरी गेल्या गेल्या बाबांना पैसे मारून दिले. पण खरं आहे ते, उधारीचा धंदा खोटा. काय भाऊ, एक देईन, दोन देईन, तीन देईन, चौथ्याना द्यावा हुल्ली मारून आपला सगळा नफा त्याच्यात चालल्या जायचा. त्याच्यामुळं बिलकुल रिस्क नाही लेणे का. खरं आहे ते. शेळ्या उधारीवर अशा बी देणं, त्याच्यात काही मजा नाही.
जाने क्यों जाने क्यों. मेरी इंस्टाग्राम आईडी है नकुल राठौड़, हाय कीजिए मेरे को. अमोल जाधव काय म्हणते? हाय सर, माझ्याकडे तीन महिन्याच्या पिल्लांना पातळ संडास होत आहे बकऱ्यांच्या. त्यांना गहू, मका, चा चना चालू केल्यापासून आज पातळ संडास करायला लागले आहेत. नोरफ्लॉक्स टी झेड गोळी पेस्ट आहे आणि सोडा पाजा. पहिला उपाय तर हाच. बापू मेरे ना. हॅलो हॅलो, चला bye bye, love you all. एक चीज मंगी.